नमस्कार, मी manasi kale, ॲस्ट्रो न्यूमरो वास्तुतज्ञ. शारदीय नवरात्रीच्या सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. ॲस्ट्रोलॉजी, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र या सर्वांचा जर का वैयक्तिकरित्या आपण अभ्यास केला आणि या सगळ्यांच्या ऊर्जा एकत्रितरित्या आपल्यामध्ये जर का अनुभवल्या किंवा याचा सगळ्यांचा वापर करून आपण आपल्या जीवनाची यशस्वी वाटचाल केली तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, हे अनेक जणांनी पाहिलं आहे. गेली 10-12 वर्ष मी तुमच्याबरोबर यूट्यूबच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, वैयक्तिकरित्या क्लासेसच्या माध्यमातून, न्यूमरोलॉजी, टॅरो कार्ड रिडिंग या सगळ्याच्या माध्यमातून मी तुमच्याबरोबर जोडली गेली आहे. आज आपण पोचलो आहोत नवरात्रीच्या चौथ्या दिवसापर्यंत. मागील तिन्ही दिवसाची माहिती तुम्ही माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला पाहू शकता, मला सबस्क्राईब करू शकता, त्याची माहिती पाहू शकता. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. या दिवशी देवी कुष्मांडा या देवीची पूजा केली जाते. देवी कुष्मांडा हिचा संबंध सूर्याशी आहे. सूर्याच्या अंडर सगळी नवग्रह चालतात, नवमाला चालते, नवग्रहांची नवमाला चालते. तो जीवनशक्ती, नेतृत्व आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. सूर्य कम्युनिकेशनचा पण कारक आहे. Communication is the best tool in our life. जर तुमचं कम्युनिकेशन वीक असेल तर तुम्ही कम्युनिकेशन करणार कसं? कारण तुमची जी पर्सनॅलिटी आहे ही कम्युनिकेशनमधनंच दिसते. जर ते टूल आपलं व्यवस्थित असेल तर त्याचा जास्तीत चांगला लोकांवरती उपयोग होतो, कारण कम्युनिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी साधता येतात आणि याचाच मालक आहे सूर्य. असं मानलं जातं की देवीने आपल्या दिव्य शक्तीने विश्वाची निर्मिती केली आहे. सूर्याच्या तेजाप्रमाणे देवी कुष्मांडा जीवनात ऊर्जा, आरोग्य आणि स्पष्टता आणते. तिची पूजा केल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभतं, कारण सूर्यामुळे आपल्याला रोग प्रतिकारक शक्ती मिळते. सूर्यामुळे आपल्यामध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता कमी होते. लोक म्हणतात की रोज सकाळी सूर्यप्रकाशात कोवळ्या उन्हात जावा, त्यांनी तुमच्यामधल्या खूपशा एनर्जी चार्ज होतात, तुमच्यामध्ये उत्साह निर्माण होतो. आणि मी नेहमी म्हणते की सकाळचा सूर्य जेव्हा जो माणूस लवकर बघतो, सूर्योदयाला जो उठतो, तो दिवसभराची एनर्जी खूप चांगली तुमच्यामध्ये घेऊ शकतो. तुमचं आयुष्य खूप चांगलं होऊ शकतं, कारण तुम्ही सकाळी लवकर उठला तर आपली याच्या शरीरातली जी सप्तचक्र असतात ती नक्कीच जागृत होतात. त्यामुळे सकाळी उठून सूर्यनमस्कार हा जर का घातला तर त्याचा एक चांगला आपल्या रोगप्रतिकारक शक्ती आणि शरीरावरती खूप चांगला परिणाम होतो. देवी तिची पूजा केल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभते आणि जीवनाच्या धैर्यांमध्ये स्पष्टता येते. तिचे आशीर्वाद मिळून उपासकांना आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण प्राप्त होतात. कुष्मांडाच्या पूजेमुळे जीवनातील अंधकार दूर होतो आणि व्यक्तीला योग्य दिशा, उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक ऊर्जा मिळते. देवी कुष्मांडा ही नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजली जाणारी दुर्गा आहे. तिचं हे रूप आहे. कुष्मांडा म्हणजे कुश, कुश संपूर्ण आणि अंड म्हणजे ब्रह्मांड, याचं संयोग म्हणजे कुष्मांडा देवीचं रूप. याचा अर्थ देवीने तिच्या हास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती केली आहे.
देवी कुष्मांडाला विश्वाची सर्जनकर्ती मानली गेली आहे. तिचं रूप तेजस्वी आणि दैदिप्यमान आहे आणि सूर्याच्या मध्यभागी तिचा वास आहे, ज्यामुळे जीवन, ऊर्जा आणि प्रकाशाचं ती प्रतीक आहे. तिच्या 8 हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, सुदर्शन चक्र, गदा आणि अमृताचा कलश आहे, जे विविध शक्तींचं प्रतीक आहे. देवी कुष्मांडा आपल्याला शिकवते की आत्मविश्वास आणि सकारात्मकता याद्वारे आपण आपलं जीवन घडवू शकतो. तिच्या या रूपातून सर्जनशीलता आणि आत्मनिर्भरता आणि आत्मबल शिकण्याची आपण प्रेरणा घेऊ शकतो. ती दर्शवते की जीवनात प्रकाश आणि अंधकार दोन्ही असतात. जिथे सकारात्मक ऊर्जा आहे तिथेच खरा विकास आहे. कारण जीवनात सकारात्मकता पण आहे आणि नकारात्मकता पण आहे. तुम्ही नक्की काय चूज करणार आहात, तुम्हाला नक्की कोणती गोष्ट बघायची, कारण तुम्ही कोणत्या गोष्टीकडे कसे बघता याच्यावरती पूर्ण गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही निगेटिव्हरित्या बघितलं तर तुम्हाला त्याच्या ऊर्जा निगेटिव्ह मिळतील, तुम्ही पॉझिटिव्ह बघितलं तर पॉझिटिव्ह मिळतील. हे तर नेहमीचं उदाहरण आहे की ग्लास भरलेला आहे, तुम्ही अर्धा रिकामा बघताय का अर्धा भरलेला बघताय. कारण मला पुन्हा एकदा सांगायला आवडेल की जीवनात प्रकाश आणि अंधकार दोन्ही असतात, परंतु जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथेच खरा विकास आहे. Positivity makes a difference. Positivity तुमच्यामध्ये असेल तर तो विकास होण्यापासून तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. जर तुमच्या मनाची ऊर्जा निगेटिव्ह असेल तर मग कोणतीच गोष्ट तुमच्यासाठी नाही. पण तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे राहिलात आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलात तर बऱ्याचशा गोष्टी आपण बदलू शकतो. कारण सगळा खेळ इथे आहे. माइंडसेट तर एव्हरीथिंग सेट असंच म्हणायला लागेल. कुष्मांडाची पूजा केल्याने अनेक भक्तांमध्ये जीवनातील अडथळे दूर होतात, नव ऊर्जा आणि सकारात्मक विचार निर्माण होतात. तिच्या आशीर्वादाने व्यक्तीला आत्मिक शक्ती प्राप्त होते. त्यामुळे जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली दृढता आणि ऊर्जा प्राप्त करू शकतो. तिच्याकडनं आपण जीवनात ऊर्जा आणि आत्मविश्वास महत्वाची शिकवण मिळवून देतो. कारण आत्मविश्वास आणि जीवनातील सकारात्मक ऊर्जा ही जीवनाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत नेणार आहे. आणि शेवटाकडे जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घेऊन गेल्या तर त्याचा जास्त चांगला उपयोग होईल. आजचा कलर आहे ऑरेंज. यामध्ये केशरी आणि नारंगी या दोन्ही कलरच्या छटा आहेत. ऑरेंज कलर हा तुम्हाला आसमंतात बघायला मिळतो. आपल्या घराचा झेंडा, आपण जर का घरावरती एक मोठा झेंडा लावला या कलरचा तर नक्कीच स्टॅबिलिटी आणि उन्नती मिळते. ही एक टीप आहे. तर तुम्ही तर घराच्या दक्षिण भागात जर का एक झेंडा लावला तर असं म्हणतात एखादा झेंडा रोवला, एखादा झेंडा रोवणं म्हणजे काय, तुम्हाला विजय प्राप्त होणं. तर या कलरचा झेंडा तुम्ही घरावर लावू शकता. तुमच्या कुठल्या विभाग असेल, तुमचा कारखाना असेल, कुठे असेल तिथे छतावरती तुम्ही हा झेंडा लावू शकता. ऑरेंज कलर हा क्रिएटिव्हिटीचा कलर आहे. ऑरेंज कलर नॉलेजचा कलर आहे. ऑरेंज कलरमुळे तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी, नॉलेज आणि तुमच्यामध्ये असलेले नवगुण तुमच्यामध्ये असलेले चक्राच ते ॲक्टिवेट होतात आणि या कलरच्या ऊर्जा तुम्हाला जास्तीत जास्त ॲक्टिवेट ठेवतात, तुमच्यामध्ये एनर्जी प्राप्त करतात, तुमच्यामध्ये एक सळसळतं आपण म्हणू चैतन्य निर्माण होतं. तर या ऑरेंज कलरच्या छटा किंवा नारंगी केशरी कलरच्या छटा आज आपण आपल्यामध्ये घेतल्या तर आपल्यामधला नवसंचार, नवजागृती आणि नवीन चैतन्य येण्यास नक्कीच मदत होईल. मी आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि ह्या नवरात्रीच्या मंगल दिवसांमध्ये मा दुर्गा तुम्हाला खूप आशीर्वाद देवो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, तुमची मनोकामना पूर्ण करो. नमस्कार.